उपमुख्यमंत्री अजित पवार आणि प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त सोलापूर शहर राष्ट्रवादीच्या वतीनं सप्ताहभर विविध कार्यक्रम आयोजित करण्यात येत आहेत.
राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार आणि प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांचा वाढदिवस हा जुलैमध्ये असल्यानं या दोन्ही नेत्यांचा वाढदिवस संयुक्तपणे सप्ताहभर साजरा करण्यासाठी नियोजनाची बैठक सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं आयोजित करण्यात आली होती. जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या बैठकीत विविध सामाजिक, सांस्कृतिक, आरोग्यविषयक, शैक्षणिक उपक्रम राबवण्यासंदर्भात सर्व फ्रंटल सेल अध्यक्ष, कार्याध्यक्ष, विधानसभा अध्यक्ष, कार्याध्यक्ष यांनी नियोजन केल्याचं सांगण्यात आलं. उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा ठराव टाळ्यांच्या कडकडाटात मंजूर करण्यात आला. अतिशय उत्साही वातावरणात केक कापून खासदार सुनील तटकरे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. या प्रसंगी अनेकांनी आपलं मनोगत व्यक्त करत कार्यक्रमाचं नियोजन सांगून शुभेच्छा दिल्या. यावेळी शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, आनंद मुस्तारे, संगीता जोगदनकर, प्रमोद भोसले, सुहास कदम, अमीर शेख, प्रकाश जाधव, आशुतोष नाटकर, भास्कर अडकी, अनिल बनसोडे, बसवराज कोळी, इरफान शेख, सुजित अवघडे, दत्तात्रय बनसोडे, निशांत तारानाईक, राजीव सिंग फटफटवाले, रियाज अत्तार, प्रज्ञासागर गायकवाड, अल्मेराज आबादीराजे, चैताली क्षीरसागर, मेघांबरी साळुंखे, श्रीकांत वाघमारे, प्रदीप भालशंकर, श्याम गांगर्डे, एम एम इटकळे, वैभव गंगणे, सोमनाथ शिंदे, अनिकेत भसुरे, मोईज मुल्ला, नय्यूम सालार, अशफाक कुरेशी, समदानी मत्तेखाने, जहीर शेख, अनिस शेख, झहीद बागवान, अब्दुल रहमान हवालदार, बाबू पैलवान, सद्दाम सलीम रंगरेज, जहीर शेख, मकबूल मुल्ला, आर एफ पटेल आदींची उपस्थिती होती.